श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. होळी 24 मार्चला आहे, रविवारी होळी. आता होळी पेटवल्यानंतर बघा, होळीची जी अग्नी असते तर ती खूप पवित्र मानली जाते. असं म्हणतात की होळीची अग्नी जी असते त्यामध्ये नकारात्मकता नष्ट होऊन सकारात्मक भावना वाढत असतात. त्यामुळे असत्यावरती सत्याचा विजय या दिवशी होत असतो. त्यामुळे होळीला विशेष महत्त्व दिलं जातं. होळी या सणाची वाट आपण वर्षभरापासून बघत असतो. होळी हा फाल्गुन मासातील एक सण आहे आणि ह्या होळीच्या दिवशी आपल्याला बघा, होळी पेटवल्यानंतर दुसऱ्या दिवशी जी धुलिवंदन असतं तर त्या धुलिवंदनच्या दिवशी होळीच्या राखेचा आपल्याला हा एक उपाय करायचा आहे. बघा, आपल्या घरावरती जी काही करणी बाधा असते, वाईट बाधा असतात, वाईट शक्ती असते, दारिद्र्य असते, तर ते संपवण्यासाठी आपण अनेक प्रयत्न करत असतो. तर होळीची जी राख असते तर त्यापासून जर आपण काही उपाय केले तर सर्व आपले दुःख दारिद्र्य दूर होऊन भगवान विष्णूंची आणि माता लक्ष्मीची आपल्यावरती कृपा होत असते. तुम्ही कदाचित असं बघितलं असेल की लोक होलिका दहनाच्या दुसऱ्या दिवशी त्या जागेवर जातात आणि तेथे राख उडवून धुलेडी साजरी करतात, म्हणजेच काय, धुलिवंदन साजरे करत असतात. काही लोक ही राख आपल्या घरी घेऊन येतात, पण ह्या राखेचं महत्त्व काय आहे आणि त्याला घरी का आणतात? अशी मान्यता आहे की होळीची राख शुभ असते आणि यावर देवांची कृपा असते. या राखेला कपाळावर लावल्याने भाग्योदय होतो आणि कुशाग्र बुद्धी होते. या राखेत शरीरात स्थित दूषित द्रव्य शोषून घेण्याची क्षमता असते. यामुळे ही भस्म लावल्याने कुठल्याही प्रकारचे चर्मरोग होत नाहीत. असे देखील म्हटले जाते की होळीची उरलेली अग्नी आणि भस्मेला दुसऱ्या दिवशी घरात आणले तर अशुभ शक्तींपासून बचाव होतो. बरेच लोक होळीची राख आणून त्याला ताबीजमध्ये बांधून ठेवतात. असे मानले जाते की यामुळे घरात वाईट आत्म्याचे प्रवेश होत नाही आणि घरात राहणाऱ्या लोकांना कुठल्याही तंत्रमंत्रांचे नुकसान होत नाही. आणि आपण ज्यावेळेस हे भस्म लावत असतो तर त्यावेळेस वंदितासी सुरेंद्रम ब्रह्मणा शंकरणेच अतत्वम पाहिमादेवी भूती भूती प्रधा भवम या मंत्राचा आपण जप करावा. तर होळीच्या राखेची ही थोडीशी माहिती मी तुम्हाला सांगितलेली आहे की होळीच्या राखेला इतकं महत्त्व का असतं. होळीची राख जर आपण आपल्या शरीराला लावली तर आपल्यावरती जे काही आजार असतात तर ते दूर होण्यासाठी मदत होत असते. तर इतकं महत्त्व या होळीच्या राखेला असतं.
तर होळीच्या राखीचा एक उपाय आपल्याला करायचा आहे. तर कशासाठी? आर्थिक संकटे दूर करण्यासाठी, कामात यश मिळवण्यासाठी, घरामध्ये सुख शांती आणण्यासाठी, घरामध्ये वाईट शक्तींपासून संरक्षण होण्यासाठी आपल्याला हा जो उपाय आहे तो करायचा आहे. तर हा उपाय कशा पद्धतीने करायचा आहे याची माहिती घेऊया. आता बघा, धुलिवंदनच्या दिवशी म्हणजेच होळी झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी धुलिवंदन असतं. तर धुलिवंदनच्या दिवशी ज्या ठिकाणी तुम्ही होळी पेटवलेली असेल, ज्या ठिकाणी तुम्ही होळीची पूजा केलेली असेल तिथे तुम्हाला जायचं आहे. तिथे गेल्यानंतर थोडासा भस्म तुम्हाला तुमच्या प्लेटमध्ये घरी घेऊन यायचा आहे. घरी आणल्यानंतर प्रथम हा जो भस्म आहे तर आपल्या घरातील प्रत्येक कोपऱ्यामध्ये तुम्हाला टाकायचा आहे. प्रत्येक घरातील कोपऱ्यात टाकायचं, तुमचे बेडरूम्स, हॉल, किचन त्या सर्व ठिकाणी तुम्हाला हा भस्म जो आहे तर तो टाकायचा आहे. त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, 1 रुपयाचे एक नाणं घ्यायचं आहे, एक लाल कलरचा कपडा घ्यायचा आहे आणि एक आपल्याला पोटली तयार करायची आहे. या लाल कलरच्या कपड्यामध्ये तुम्हाला हे 1 रुपयाचं नाणं आणि हा भस्म जो आहे तर तो ठेवायचा आहे. आणि त्यानंतर तुम्हाला ही जी पोटली तयार होईल तर ह्या पोटलीला धूप दीप अगरबत्ती दाखवून माता लक्ष्मीला प्रार्थना करून तुमच्या तिजोरीच्या ठिकाणी, तुमच्या पैशांच्या ठिकाणी तुम्हाला हा जो भस्म आहे तर तो ठेवायचा आहे. वर्षभर ठेवायचा. त्यानंतर पुढच्या होळीच्या वेळेस म्हणजे पुढच्या वर्षी होळीच्या वेळेस ही जी पोटली आहे तर ती पाण्यात प्रवाहित करायची, परत नवीन पोटली आपल्याला तयार करायची आहे. असं हे एक वर्षभर ही पोटली आपल्याला आपल्या जवळ ठेवायची आहे. त्यानंतर आता घरातल्या ज्या काही नकारात्मकता असतात, नकारात्मक शक्ती असतात त्या नष्ट करण्यासाठी एक उपाय करायचा आहे. तर काय करायचं आहे, ही जी होळीची राख आपण आणलेली आहे, भस्म जो आणलेला आहे, तर धुलिवंदनच्या दिवशी संध्याकाळी तुम्हाला काय करायचं आहे, थोडासा भस्म तुम्हाला तुमच्या हातामध्ये घ्यायचा आहे. हातामध्ये घेतल्यानंतर हा जो भस्म आहे तर तो घेऊन तुम्हाला आपला जो मुख्य दरवाजा असतो ना तर त्या मुख्य दरवाजाजवळ जायचं आहे. तिथे गेल्यानंतर हा जो भस्म आहे तर तो आपल्या घरावरून आपल्याला 7 वेळेस उतरवून टाकायचा आहे. आणि उतरवत असताना ओम हम होलिकाय नमः, ओम हम होलिकाय नमः या मंत्राचं तुम्हाला जप करायचा आहे. माझ्या घरातली जी काही नकारात्मकता आहे, माझ्या घरातल्या ज्या काही वाईट बाधा आहेत, करणी बाधा आहेत, तर त्या सर्व नष्ट झालेल्या आहेत. तर अशा पद्धतीचा भाव ठेवून तुम्हाला हा जो उपाय आहे तो करायचा आहे. आणि हा जो भस्म आहे त्यानंतर पाण्यामध्ये प्रवाहित करायचा आहे. तुमच्या आजूबाजूला आता घरामध्ये जर असेल तर घरामध्ये घेऊन या, नळाखाली सोडलं, सिंकमध्ये टाकून दिलं तरीही चालेल. आजूबाजूला जिथे कुठे पाणी असेल तर तिथे तुम्हाला ही जी राख आहे तर ती प्रवाहित करायची आहे. यामुळे आपल्या घरामध्ये असणाऱ्या ज्या काही निगेटिव्ह एनर्जी असतात ना तर त्या नष्ट होऊन, करणी बाधा असू द्या त्या नष्ट होऊन आपल्या घराची खूप मोठ्या प्रमाणामध्ये प्रगती होत असते.
तर हे सर्व उपाय तुम्हाला करायचे आहे. आता घरामध्ये सुखशांती राहण्यासाठी, त्यानंतर घरामध्ये तुम्हाला आर्थिक संकटे दूर होण्यासाठी मी हे उपाय सांगितलेले आहे. नक्की करून बघा, नक्की तुम्हाला या उपायाचा फायदा होईल. आता बघा, जर तुम्हाला असं वाटत असेल की घरामध्ये एखादी वाईट शक्ती आहे, तर घरातील एखादा सदस्य सतत आजारी असेल किंवा एखादे लहान मूल वारंवार आजारी पडत असेल तर काय करायचं आहे, हा भस्म कपड्यात बांधून संबंधित व्यक्तीच्या उशाशी ठेवायचा आहे किंवा त्या व्यक्तीच्या कपाळाला लावायचा आहे. लवकरच याने आपल्याला फरक दिसून येतो. तर या सर्व गोष्टी किंवा हे सर्व जे उपाय आहेत तर ते तुम्ही होलिका दहन झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी जे धुलिवंदन असतं तर त्या धुलिवंदनच्या दिवशी करू शकता. याचे खूप छान फायदे आपल्याला बघायला मिळतात आणि साक्षात आपल्या घरामध्ये माता लक्ष्मी आणि भगवान विष्णू प्रवेश करत असतात. तर हे सर्व उपाय आपल्याला अशा पद्धतीने करायचे आहे. करून बघा, या उपायाचे खूप छान फायदे, खूप छान रिझल्ट तुम्हाला बघायला मिळतील आणि वाईट शक्ती नष्ट होऊन, नकारात्मकता नष्ट होऊन आपल्या घराची, आपल्या मुलांची खूप मोठ्या प्रमाणामध्ये प्रगती होत असते. होळीची राख ही खूप महत्त्वाची असते. साक्षात भगवान शिवशंकरांना सुद्धा होळीच्या राखीचा भस्म जो असतो तर तो लावला जातो. धुलिवंदनच्या दिवशी म्हणा, तर तुम्ही हा जो उपाय आहे तर तो करत असताना आंघोळीच्या पाण्यामध्ये तुम्ही हा जो थोडासा भस्म आहे तर तो टाकायचा आहे आणि तुम्ही आंघोळ जर केली तर खूप छान याचे फायदे तुम्हाला बघायला मिळतील. आपल्या अवतीभोवती असणाऱ्या ज्या काही निगेटिव्ह एनर्जी आहेत ना तर त्या नष्ट होतात आणि त्याचबरोबर आपल्या आतमध्ये, आपल्या मनामध्ये सकारात्मक गोष्टी वाढत असतात. तर हे सर्व उपाय करा, खूप साधे साधे आहेत पण खूप प्रभावी आहेत. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.